नमस्कार, तुम्ही पाहताय हवामान अलर्ट हा यूट्यूब चॅनल आणि मी केदार आपलं स्वागत करतो. आज सत्तावीस मे दुपारचे बारा वाजत आहेत. आज आपण सत्तावीस, अठ्ठावीस आणि एकोणतीस मेचा हवामान अंदाज आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सर्वप्रथम मान्सूनबद्दल जर बोलायचं गेलं तर मान्सूनने काल सव्वीस मे रोजी थोडंफार बंगालच्या उपसागराचा जो मध्य भाग आहे हा व्यापलेला आहे. तसेच श्रीलंकेच्या थोडंफार उत्तर भागात मान्सून पुढे सरकलेला आहे आणि अरबी समुद्रावर सुद्धा मान्सूनने उत्तरेकडे सरकलेला आहे. पुढील तीन ते चार दिवसात म्हणजेच एकतीस किंवा तीस मे रोजी मान्सून केरळमध्ये दाखल होण्याचा अंदाज सध्याच्या अंदाजानुसार दिसत आहे. याच्यानंतर सॅटेलाईट इमेजमध्ये जर पाहिलं तर सध्या काय ज्या सिस्टीम सक्रिय आहेत, जे रिमल चक्रीवादळ होतं हे आता याचं रूपांतर डीप डिप्रेशनमध्ये झालेलं आहे आणि हे काल सव्वीस मेच्या रात्री बाराच्या आसपास पश्चिम बंगाल आणि बांगलादेशच्या किनारपट्टीवर धडकलेलं आहे. त्याच्यामुळे या भागात मेघगर्जनेसह जोरदार वाऱ्यासह पाऊस काल रात्री बांगलादेश आणि पश्चिम बंगालच्या किनारपट्टीवर झालेला आहे. आता याचा पुढचा प्रवास हा असाच पूर्व भारतातील जे राज्य आहेत या भागात राहील. या भागात सुद्धा पुढील दोन ते तीन दिवसात जोरदार पावसाचा अंदाज आहे. तसेच उत्तर भारतात दिल्ली, पंजाब, हरियाणा, उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश तसेच राजस्थान, गुजरात या भागात उष्णतेची लाट सक्रिय आहे. खाली इकडे दक्षिण भारतात केरळ, तमिळनाडू, आंध्र प्रदेश, तेलंगणा, कर्नाटक या भागात तसेच महाराष्ट्राचा जो दक्षिण भाग आहे या भागात सुद्धा उष्णतेची लाट पूर्णपणे कमी झालेली आहे. कारण या भागात अरबी समुद्रावरून जे वारं वाहत आहे त्याच्यामुळे उष्णतेची लाट ही नाहीशी झालेली आहे. गरमीसुद्धा या भागात नाहीशी झालेली आहे. तसेच थोडंफार मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र आणि विदर्भात अजून उष्णतेची लाट सक्रिय राहील पुढील दोन ते तीन दिवस. याच्यानंतर सध्या जर महाराष्ट्राच्या जवळून जर पाहायचं गेलं तर सोलापूरचे पश्चिम भाग, सांगली, कोल्हापूर, सातारा, पुणे, रायगड, मुंबई, ठाणे, पालघर आणि नगरचा उत्तर उत्तर पश्चिम भाग या सर्व भागातून सकाळपासूनच ढगाळलेलं हवामान झालेलं आहे आणि कुठेतरी हलके थेंब देणारे हे ढग आहेत. असं काही नाही की मोठ्या पावसाचा अंदाज आहे किंवा जोरदार पाऊस होईल असं काही नाही आहे. कुठेतरी हलके मध्यम थेंब होतील, बाकी विशेष पावसाचा अंदाज या भागातून नाही आहे. तसेच इकडे नाशिकचे काही भाग असतील, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, जालना, बुलढाणा, अकोला, इकडे वाशिम या भागातून सुद्धा अंशतः ढगाळलेलं हवामान आहे. या भागात सुद्धा पावसाची शक्यता सध्या म्हणजेच पुढील काही तासासाठी नाही आहे. याच्यानंतर सर्वप्रथम आपण आजचा म्हणजेच सत्तावीस मेचा हवामान अंदाज पाहूया आणि त्याच्यानंतर अठ्ठावीस आणि एकोणतीस मेचा. तर आज जी पावसाची शक्यता राहील ती पालघरपासून इकडे सिंधुदुर्गपर्यंत, पालघर, ठाणे, मुंबई, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या किनारपट्टीवर हलके मध्यम थेंब देणारा पाऊस होऊ शकतो, अन्यथा विशेष पावसाचा अंदाज नाही आहे. तसेच सोलापूर, धाराशिव, लातूर या तीन जिल्ह्यात सुद्धा मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज दुपारनंतर किंवा संध्याकाळच्या वेळी राहील. सार्वत्रिक असा हा पाऊस नसेल. सांगली, बीड, परभणी, जालना, जळगाव, बुलढाणा, हिंगोली, नांदेड या पट्ट्यात सुद्धा स्थानिक ढग निर्माण झाला तर एका दुसऱ्या ठिकाणी मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज. तसेच चंद्रपूर आणि गडचिरोली या दोन जिल्ह्यात सुद्धा स्थानिक ढग निर्माण झाला दुपारनंतर किंवा रात्रीच्या वेळी तर मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज थोड्याफार क्षेत्रासाठी राहील. उर्वरित पावसाची शक्यता राहिलेले जे सर्व विभाग आहेत, जिल्हे आहेत या पट्ट्यातून कोणत्याच जिल्ह्यातून नाही आहे. त्याच्यानंतर उद्याचा जर हवामान अंदाज पाहायचा गेला अठ्ठावीस मेचा तर उद्यासुद्धा रत्नागिरी, सिंधुदुर्ग, रायगड या तीन जिल्ह्यात किनारपट्टीवर हलक्या मध्यम थेंब पडण्याचा अंदाज आहे. विशेष पावसाचा अंदाज या पट्ट्यातून नाही. तसेच पालघर, ठाणे, मुंबई या भागात सुद्धा स्थानिक ढग निर्माण झाला तर एका दुसऱ्या ठिकाणी हलके थेंब पडतील. बाकी विशेष पावसाचा अंदाज या भागातून सुद्धा नाही. उर्वरित सोलापूर, लातूर, धाराशिव स्थानिक ढग निर्माण झाला तर एका दुसऱ्या ठिकाणी मेघगर्जना व हलक्या मध्यम पावसाचा अंदाज राहील. उर्वरित राज्यात कोणत्याच जिल्ह्यातून पावसाची शक्यताही दिसत नाही आहे उद्यासाठी म्हणजेच अठ्ठावीस मे साठी. त्याच्यानंतर एकोणतीस मेला सुद्धा अशीच परिस्थिती राहील. किनारपट्टीवर पालघरपासून सिंधुदुर्गपर्यंत हलके मध्यम थेंब पहाटेच्या वेळी किंवा सकाळच्या वेळी पडण्याचा अंदाज राहील. विशेष पावसाचा अंदाज नाही आहे एकोणतीस मेला सुद्धा. उर्वरित राज्यात कोणत्याच जिल्ह्यातून पावसाची शक्यता एकोणतीस मेला दिसत नाही. त्याच्यानंतर उद्याचा जर हवामान अंदाज पाहायचा गेला अठ्ठावीस मेचा तर उद्यासुद्धा रत्नागिरी, सिंधुदुर्ग, रायगड या तीन जिल्ह्यात किनारपट्टीवर हलक्या मध्यम थेंब पडण्याचा अंदाज आहे. विशेष पावसाचा अंदाज या पट्ट्यातून नाही. तसेच पालघर, ठाणे, मुंबई या भागात सुद्धा स्थानिक ढग निर्माण झाला तर एका दुसऱ्या ठिकाणी हलके थेंब पडतील. बाकी विशेष पावसाचा अंदाज या भागातून सुद्धा नाही. उर्वरित सोलापूर, लातूर, धाराशिव स्थानिक ढग निर्माण झाला तर एका दुसऱ्या ठिकाणी मेघगर्जना व हलक्या मध्यम पावसाचा अंदाज राहील. उर्वरित राज्यात कोणत्याच जिल्ह्यातून पावसाची शक्यताही दिसत नाही आहे उद्यासाठी म्हणजेच अठ्ठावीस मे साठी. त्याच्यानंतर एकोणतीस मेला सुद्धा अशीच परिस्थिती राहील. किनारपट्टीवर पालघरपासून सिंधुदुर्गपर्यंत हलके मध्यम थेंब पहाटेच्या वेळी किंवा सकाळच्या वेळी पडण्याचा अंदाज राहील. विशेष पावसाचा अंदाज नाही आहे एकोणतीस मेला सुद्धा. उर्वरित राज्यात कोणत्याच जिल्ह्यातून पावसाची शक्यता एकोणतीस मेला दिसत नाही आहे. आणि त्याच्यानंतर दोन जूनच्या नंतर थोडंफार सांगली, कोल्हापूर, सिंधुदुर्ग, पुणे, रायगड, सोलापूर, धाराशिव, लातूर, बीड, नगर या पट्ट्यातून मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज जरा जास्त दिसत आहे. तसेच उत्तर महाराष्ट्रात सुद्धा या पट्ट्यातून आणि मराठवाड्यातील हे सर्व जिल्हे या भागात सुद्धा पावसाची शक्यता दोन जून नंतर आहे. त्यावेळी तशा आपण अपडेट तुम्हाला नक्कीच देऊ. तापमानाबाबत जर पाहायचं गेलं तर विदर्भ, मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र तसेच विदर्भातील पश्चिमेकडील जिल्हे या सर्व पट्ट्यातून तापमान हे चाळीस अंश सेल्सिअस ते त्रेचाळीस अंश सेल्सिअसच्या दरम्यान राहील. दक्षिण महाराष्ट्रात थोडंफार सांगली, कोल्हापूर, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, पुणे, नगर या पट्ट्यात, सोलापूर या पट्ट्यात या सर्व जिल्ह्यातील तापमान हे मागील दोन ते तीन दिवसापूर्वीपासूनच कमी झालेलं आहे. या भागात छत्तीस अंश सेल्सिअस ते सदतीस अंश सेल्सिअसच्या दरम्यानच तापमान राहील आणि अरबी समुद्रावरून जो वाऱ्याचा फ्लो चालू झालेला आहे याच्यामुळे सुद्धा या भागातील गरमी आणि उष्णतेची लाट पूर्णपणे नाहीशी झालेली आहे. तर हा झाला आपला हवामान अंदाज. त्याच्यानंतर हवामान खात्याने आजसाठी चंद्रपूर, नांदेड, हिंगोली, अकोला, जळगाव, धुळे या सर्व जिल्ह्यातून उष्ण दिवस आणि गरम रात्र राहण्याचा अंदाज, या भागातील उष्णता तापमान आजचं जास्त राहील असा अलर्ट, येलो अलर्ट दिलेला आहे. तसेच सिंधुदुर्ग, कोल्हापूर, सातारा, रत्नागिरी, रायगड, ठाणे या जिल्ह्यातून हलक्या मध्यम पावसाचा ग्रीन अलर्ट हवामान खात्याने आजसाठी दिलेला आहे. आपल्या अंदाजानुसार सोलापूर, धाराशिव, सांगली, लातूरचे काही भाग या पट्ट्यात मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज आजसाठी दिसत आहे. या भागात हवामान खात्याने कोणतेच अलर्ट दिलेले नाहीत, पण आपल्या अंदाजानुसार या भागात मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज थोड्याफार क्षेत्रासाठी आज म्हणजेच सत्तावीस मे रोजी राहील. तर बाकी सध्याच्या अपडेटमध्ये एवढंच. तुमच्या जिल्ह्यातील रोजच्या पावसाच्या व तापमानाच्या अपडेटसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुमच्या शेतकरी मित्रांना पण नक्की पाठवा, जेणेकरून ही जी अपडेट आहे ती त्यांच्यापर्यंत पोहोचेल. धन्यवाद मित्रांनो.